आज आषाढी एकादशी निमित्तानं लोहारी ग्रामस्थ व दत्त माध्यमिक विद्यालयातर्फे कुलदैवत श्री चामुंडा माता मंदिरापासून टाळ मृदंगाच्या गजरात दिंडी सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या दिंडी सोहळ्यात लोहारी गावातील माता भगिनींनी आणि दत्त माध्यमिक महाविद्यालयातील विद्यार्थी आणि शिक्षकांनी आकर्षक देखावे सादर करत हिरिरीनं भाग घेतला होता.
प्रतिवर्षाप्रमाणे आषाढी एकादशी निमित्त कुलस्वामिनी चामुंडा माता मंदिरापासून गावातील एक दिंडी सोहळा, नयनरम्य असा कार्यक्रम सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने व दत्त माध्यमिक विद्यालय येथील सर्व विद्यार्थी, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक वृंद यांच्या सहकार्यातून हा दिंडी सोहळा उत्साहात, मोठ्या आनंदात, जल्लोषात या ठिकाणी दरवर्षी पार पडतो. त्या अनुषंगाने याही वर्षी बळीराजा सुखावला आहे. सर्वांनी आनंदात या ठिकाणी या दिंडी सोहळ्यासाठी जय्यत तयारी केली आणि चामुंडा माता मिशन लोहारी बुद्रुक यांच्या व समस्त गावकऱ्यांच्या संयुक्त विद्यमानाने हा कार्यक्रम आज या ठिकाणी संपन्न होत आहेत. दरवर्षी असाच कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतो. परमेश्वर चरणी हीच प्रार्थना करतो की यावर्षी भरभरून असं निसर्गानं सर्व शेतकऱ्यांना दिलंय. बळीराजा हा पंढरपूरला पांडुरंगाच्या दर्शनासाठी जातो आणि मला सुखी ठेव, मला तुझ्या भेटीची आस लागली आहे, भेटी लागीसी जीवा. आणि परमेश्वर चरणी सर्व ग्रामस्थ हीच आज एकादशी निमित्त प्रार्थना करतात की माझा येणारा हा हंगाम आहे, ही येणारी सुगी आहे, ही चांगली येवो, मला आयुष्यात सुख संपदा मिळो, आरोग्य मिळो आणि आमची मुलं बाळं आरोग्यमय, शैक्षणिक, तेजोमय जीवनाकडे वाटचाल करो, हीच या चरणी आजच्या दिवशी पांडुरंगाला साकडं घालतात. त्याच अनुषंगाने या ग्रामनगरीमध्ये, लोहारी गावामध्ये चामुंडा माता मिशनतर्फे हा छोटेखानी उपक्रम दरवर्षी या ठिकाणी ही संस्था साजरी करत असते. अनमोल सर्व ग्रामस्थांचं सहकार्य असतं. विशेषतः दत्तवाडी भजनी मंडळ व लोहारी बुद्रुक येथील भजनी मंडळ सकाळी सात वाजल्यापासून मोठ्या हिरारीने व जिद्दीने सहभागी होतात आणि हा हिंदू धर्म संस्कृतीनुसार पारंपरिक युगे अठ्ठावीस उभा विटेवरी अठ्ठावीस युगापासून जो पांडुरंग उभा आहे त्या पांडुरंगाची या चरणी लीन होतात आणि बळीराजाला भरभरून असं या ठिकाणी सुखसमृद्धी मिळो यासाठी प्रार्थना करतात.